श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ ताई. हा ताई बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा, नाव वगैरे सांगू शकताय का?
हा, सांगते ना नाव.
हा ताई बोला, नाव काय?
रंजना जंजाळ, शिरूरवरून बोलते मी.
हा ताई बोला, काय अनुभव आहे तुमचा?
माझा काय अनुभव, मी आता स्वामी सेवेत आहे ना, तर 2 वर्षापासून आलेली आहे.
बर.
आणि मला पहिला पण मी स्वामी ओम चॅनलला एक अनुभव शेअर केलेला आहे आपला.
बर.
आणि मग आता तुमचा नंबर सापडला म्हणलं मग तुमच्या पण आता बघावं तरी कॉल करून.
हा हा.
आता माझ्या मुलाचं लग्न जमलं, पण मला लग्नाच्या आधी असं वाटायचं की मला पण स्वामी भक्त एका दिवसून भेटायला पाहिजे असं स्वामी मला मनातून वाटायचं.
बर.
पण मला पण तशी सून भेटली अहो.
हा का? त्यासाठी काही सेवा वगैरे घेतली होती का? काही वेगळी सेवा केली?
नाही नाही, सेवा काय नाही घेतली, आपली साधे. आता शेतकरी माणसाचं काय हो, साधीच पद्धतीने आपलं नामस्मरण करायचं, गाणे बिणे ऐकायचं, अनुभव ऐकायचं.
हा. बर.
दुसरा असा अनुभव आहे की मी आज शेतात काम करता असताना 2-2.5 तास घरी आमच्या सासूबाई असे थकलेले आहे ना, त्यांनी गॅस चालू ठेवला.
बर. हा.
आणि मग मी घरी गेल्यावर मी पळत गेलेले, म्हणलेले वास येतोय घरात, तर ते गॅस चालूच.
हा. हा.
तिथं पण मला स्वामींनी वाचवला हो.
हो का? म्हणजे काय झालं होतं?
गॅस म्हणजे चालू ठेवला आणि ते म्हणजे पेटावला नव्हता, ते वास येत होता ना गॅसचा.
बरं, म्हणजे फक्त गॅसचं बटन चालू होतं, पेटवलं नाहीये तुम्ही.
हा, ते आजीने चुकून राहिलं आजीकडून ना.
बर. बर.
आणि स्वामी प्रगट दिनाच्या दिवशी आहे का आदल्या दिवशी आहे का, आणि असं अगरबत्तीचा इतका मोठा धूप झाला की ते आपला पोटमाळा नसतो का घरातला,
हा. हा हा.
तिथपर्यंत गेला आणि एकदम विरला होते.
बापरे.
होय. आणि मग प्रगट दिनाच्या दिवशी मग आता आम्ही शेतीत काम करतो म्हणल्या, मग मला ना हे स्वामींचं नाही का आपलं प्रगट दिन साजरा करतात घरच्या घरी, ते साजरा करायचा होता.
बर. हो हो.
पण मला आता संध्याकाळचे 7 वाजले, मी खूप रडले.
हा.
आणि मग आपल्या साध्या पद्धतीने पूजा बिजा केली आणि त्या दिवशी माझ्या दिव्यात ओम आला होता.
बापरे, म्हणजे पहिल्यांदा आलता का?
हो हा, ओमचं म्हणजे आता चिन्ह नसतं का आपला 3 आकार असतो,
हो हो. हो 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 हो.
हा ते आला होता.
हा, म्हणजे ते फोटो वगैरे आहेत का तुमच्याकडे?
हा आहे ना फोटो. मग आता जे पहिल्या वेळेस म्हणजे कसं आमच्या घरातला दिवाळी आली होती आणि लक्ष्मीचा फोटो विसर्जित झालता, म्हणजे ते असं म्हणजे नाही का आपल्या का ताडा जातो काच फुटली होती.
हा. बर बर बर.
आमच्या मुलाला म्हणलं ना आपल्याला एक स्वामीच म्हणते लक्ष्मीचा फोटो घेऊन ये, आणि त्याने ते न सांगता स्वामींचा फोटो आणला आणि लक्ष्मीचा आणला.
हा. बापरे.
आणि मग त्या दिवशी ज्या दिवशी स्वामींचा फोटो घरी यायचा होता ना त्या दिवशी अशी 2 पावलं उमटली होती.
हा.
आणि आपल्या स्वामींना कसं आपण व्ही आकाराचा गंध लावतो तसं चिन्ह उमटलं होतं आणि दोन्ही रेषा सारख्याच होत्या.
हा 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 हा. म्हणजे कुठे उमटले होते?
ते अगरबत्तीचं खालीच उमटलं होतं, आपण जिथं अगरबत्ती लावतो तिथं.
बर बर. ते फोटो आहेत का तुमच्याकडे आता?
हा, तर आता फोटो मला काढता नाही यायचं, पण मग पाठवीन तुम्हाला.
बरं, म्हणजे मिळालं की मला सेंड करा, मी बघून घेईन ते.
हो.
हां.
तुमचा कोणता चॅनल आहे?
माझं वटवृक्ष स्वामी माय आहे.
होय, हा मी ऐकते त्याचे पण अनुभव ऐकते अहो.
हां. हो का? हां.
हा, पण आता कसं आहे, रानात आल्यामुळं मला ते काही दिसलं नाही एवढं, पण तिथं नंबर दिसला ना, म्हणलं मग स्वामींचं नाव आहे तिथं, मग काहीतरी नंबरच असेल एखाद्या ताईचा.
हां. हां, हां. <laughs> स्वामींची इच्छा असते कुठे अनुभव शेअर करायचा आणि काय नाही ते. स्वामींचे नियोजन असतं सगळ्या गोष्टींचं.
हा, मी आता खुरपता खुरपता एकटीच एकटीच करते <laughs> अनुभव शेअर.
हां, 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 हां. <laughs>
हा, तुमचे अनुभव मी भरपूर ऐकलेत.
हो का? हो आहेत आपल्या चॅनल पण आहेत, जवळ-जवळ 300 पर्यंत आहेत अनुभव आपल्या चॅनलला.
आहे आहे. आणि मग तुम्हाला सांगते ना ताई, माझ्या मुलाचं लग्न जमलं बरं का.
हां. हं.
आणि मी स्वामींना म्हणलं, स्वामी तुम्ही लग्नाला यायचं बरं का.
हां.
आणि लग्न होतं आळंदीला. आणि मग आता काय का लग्न बिग्न तिकडून आम्ही ज्या गाडीत म्हणजे असं फोर व्हीलरमध्ये बसलो होतो ना, आणि इकडून जाताना बसलो होतो, पण तिकडून येताना आहे का उतारल्यावर मला ते स्वामीचं चित्र दिसलं गाडीवर, मला इतकं हसायला आलं की मी म्हणलं खरंच स्वामी आलते का ते लग्नाला.
हां. <chuckles> हां. <chuckles> म्हणजे स्वामी सर्व भक्तांची इच्छा पूर्ण करतातच करतात. फक्त मनापासून आपण त्यांना आवाज दिला पाहिजे. खूप छान ताई अनुभव तुमचे. अजून तुम्हाला आता इथून पुढे अजून अनुभव यायला चालू करतील बघा.
हा, पण दिव्यात पण माझ्या म्हणजे असे वेगळे सगळे चित्र होऊन गेलेत, म्हणजे सगळं काही दिव्यात येतं ना आपल्याला, नागाची फणी बिणी फुलं, जास्वंदाची फुलं सगळं झालेले.
हां, हां. बरं. हां. तुमची सेवा पोहोचते ते तुम्हाला प्रचिती दिली स्वामींनी.
हा, आपली म्हणजे कसे तर शेतात काम करता करता अनुभव ऐकायचं, गाणी ऐकायची, हेच आपली सेवा.
हां, हां. म्हणजे दुसरे असे काही असं करताय का फक्त नामजप आपला?
हा, नाम जप करते ना मी, आपले नामस्मरण करायचं, श्री स्वामी समर्थ, घास कापतानी खुरपतानी.
हां, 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 हां.
आपल्याला आलं आलं अनुभव दुसऱ्या म्हणजे आपलं खुरापणाऱ्या बाया असतात त्यांना सांगायचं, तुम्ही पण करा असं.
हां, हां.
हा, मग गुरुचरित्राची 2 पारायणं केलीत मी.
हो का? छान, छान, छान की मग.
हा, मग
त्याचे काय अनुभव वगैरे?
परत अनुभव तुमच्या मग ह्याच आहे. आणि ते आमच्या मुलीच्या मुलाला आहे ना, म्हणजे वर्ष 1.5 वर्षापर्यंत ताप येत होता ना,
बर.
आणि मग ताप येत होता ना, मग मी त्या केंदळे दादांकडे सेवा मागितली होती ना,
बर.
आणि मग त्यांनी सेवा ते मला म्हणले होते की त्या मुलाचा जन्म म्हणजे असं कोणत्या महिन्यात झाला आहे कधी काय, पण त्यांनी मग ते मी परत फोन नाही केला आणि सेवा नाही घेतली, तरी पण ते हे राहिलं, ताप यायचा राहिला त्याचा.
हो का? फक्त ते दादांशी बोलणं झाल्यावर.
हा, दादांशी बोलणं झाले, मला 2 अनुभव आले होते.
हो का? किती छान. ते सेवा पण नाही काय नाही, फक्त बोलणं झालं की तुमची म्हणजे इच्छा पूर्ण झाली. <chuckles>
हा, त्यांची इच्छा पूर्ण झाली, दोन्ही इच्छा पूर्ण झाल्या आपल्या.
हो का? दुसरा काय अनुभव आला?
दुसरं सांगू का, आता मी गुरुचरित्र पहिल्यांदा वाचायला घेतलं का, आणि आमचे मिस्टर आहे का त्यांना ते मला लोक म्हणायचे की कशाला वाचती, याचं काय खरं असतं, आणि ते आता थोडं म्हणजे दारू बिरू पितात ना,
हां. हां. हां, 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 हां.
आणि मग ते मला वाचूनच द्यायना. मग मी तरी पण वाचलं, म्हणलं स्वामी तुम्हाला बघून घेते.
हां.
आणि मग ह्या वर्षी एका गुरुचरित्राचं वाचायचं आपलं नाही का दत्त जयंती येते, मग त्यावेळेस मला ते होऊन म्हणले की तुला कधी गुरुचरित्र वाचायची.
हां, हां, हां. बापरे! किती मोठा अनुभव.
आणि मग मला मग मी तिथून पुढे सगळी तयारी केली, वाचलं गुरुचरित्र.
बरं.
नाही तर ते मला म्हणायचं की काय खरं आहे असं म्हणायचं ना.
हं. हां, हां.
आणि मग त्याच्यानंतर त्याच्या आधी पण मग असं आमची कांद्याची लागवड होती ना गेल्या वर्षी, आणि मग ते मला म्हणलं आज काय देवाची देवपूजा बिजा करू नको, आपल्याला आहे ना हे करायचं, कांदा लावायला लवकर वरती जायचे, बाया येणार आहे.
बरं. हां.
आणि म्हणलं बरं नाही करीत मी, जाऊ दे म्हणलं आता काय आपली स्वामींची इच्छा असेल तशी आहे ना.
हां, हां.
आणि शेतात आले ना मोबाईलच हरवला रस्त्याने.
बापरे!
हा, आणि ते असं म्हणजे रोडने असं डांबरी म्हणल्यावर सारखा रस्ता वाहतो ना, शाळेतले पोरं बिरं.
हं. हो.
आणि मग म्हणलं फोन हरवला, मग ते पाणी धरता धरता ते गेले आणि मग अर्धा तास काय फोन सापडला नाही. मग नंतर सापडला एकाच आमच्या शेजारच्या बाईला सापडला. आणि अख्ख्या रस्त्याने किती पण लोक येतात जातात.
बरं. हो ना, हो.
मग ते एक अनुभव आला मला. मग तेव्हापासून ते कधीच म्हणले नाही की तू सेवा करू नको म्हणून.
हां. <laughs> हां, हां. किती छान अनुभव तुमचे.
आणि मग ते मोबाईल सापडला आपला.
हां का?
हो.
स्वामींची कृपा आहे तुमच्यावर.
नाही आहे ना स्वामींची कृपा आहे.
हां, हां.
आपण म्हणन ते पण आता आपण पण थोडीफार सेवा केली पाहिजे ना, आहे का नाही?
हां ताई, आपण थोडा वेळ तरी द्यायलाच लागेल ना आपल्याला. म्हणजे स्वामींच्या सेवेत असं आहे, जो करेल सेवा त्याला मिळेल मेवा. असं त्यांचं हेच आहे.
हा.
त्यामुळे सेवेसाठी वेळ काढलाच पाहिजे आपल्याला.
मग ते मोबाईलचा सुद्धा खूप मोठा अनुभव, म्हणजे एक तास ते मोबाईल बघण्यातच गेला. मग आधी देवपूजा करून दिली असती एवढं कशाला झालं.
हां, हो, म्हणजे स्वामींनी म्हणजे दाखवून दिलं की देवपूजा केल्याशिवाय तू गेलीस ना तर बघ आता.
ते एक अनुभव आला मला.
हां, हां. खूप छान ताई अनुभव तुमचे.
श्री स्वामी समर्थ. मग परत अनुभव आला मी तुम्हाला शेअर करेन परत.
हो ताई, नक्की, नक्की. अजून आता इथून पुढे अनुभव येईल ते शेअर करण्यासाठी अजून अनुभव येतील.
हा येतील आता मग करते मग मी परत शेअर मग.
हो ताई.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल 88064906 ह्या नंबरवर शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.